लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महापालिकेच्या आयुक्तपदी मनीषा खत्री यांची नियुक्ती होताच त्यांनी गुरुवारी व्हॉट्सॲपवर पत्र पाठवून कार्यभार स्वीकारलेला आहे. दरम्यान आज त्यांनी अधिकृतरित्या महापालिकेत येऊन कार्यभार स्वीकारलेला आहे. त्यानंतर ते अधिकाऱ्यांची देखील बैठक घेणारे महापालिकेच्या त्या तिसऱ्या महिला आयुक्त आहेत. यापूर्वी सुजाता सैनिक आणि विनिता सिंगल यांनी ही जबाबदारी सांभाळलेली होती. मनीषा खत्री यांच्या नियुक्तीचे आदेश गुरुवारी दुपारी निघाल्यानंतर त्या आज महापालिकेत येऊन कार्यभार त्यांनी स्वीकारलेला आहे. प्रत्यक्षात काल त्यांनी दुपारीच ऑनलाईन कार्यभार स्वीकारला. महापालिकेतून ऑनलाईन पत्र गेल्यानंतर त्यांनी त्यावर स्वीकृती आणि सूत्रे स्वीकारल्याचं पत्र पाठवलं. अधिकृतरित्या मात्र त्यांनी आज सकाळी 10 वाजता कार्यभार स्वीकारलेला आहे. महापालिकेच्या आयुक्तपदी नियुक्त झालेल्या मनीषा खत्री या भारतीय प्रशासनिक सेवेत 1 सप्टेंबर 2014 रोजी दाखल झाल्या. त्यांनी गुजरात नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीमधून BCom आणि LLBची पदवी 2012मध्ये घेतली. विशेष प्रावीण्यासह त्या उत्तीर्ण झाल्या. भारतीय प्रशासनिक सेवेत दाखल झाल्यानंतर कोल्हापूर येथे अधिसंख्य सहाय्यक या पदावर त्यांनी काम केलं. त्यानंतर पाचोरा विभागाच्या सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम केलेलं होतं. त्यानंतर 2018मध्ये अमरावती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांनी काम बघितलं आहे. तसेच नागपूर येथे आदिवासी विकास विभागाच्या अतिरिक्त आयुक्त म्हणून त्यांनी काम बघितलंय. 2021मध्ये त्यांनी नंदुरबारचे जिल्हाधिकारी म्हणून काम बघितलेलं आहे. नाशिक महानगर विकास प्राधिकरणाच्या महानगर आयुक्तपदाची त्यांनी 23 सप्टेंबर 2024 रोजी सूत्रे स्वीकारली होती. तिथे असतानाच त्यांची आता नाशिक महापालिकेचे आयुक्त म्हणून नियुक्ती मिळालेली आहे. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर ही जबाबदारी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. Bureau report, Nashik news, Nashik.